नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
विठ्ठल.
गाव कुठलं?
डोंबळवाडी.
डोंबळवाडीहून आलाय. बरं, आणि आज कोणता बैल घेऊन आला मैदानात?
विठ्ठल आणला.
विठ्ठल. आणि तुमचं नाव काय?
विठ्ठल.
विठ्ठल. दोघांचंही विठ्ठल नाव. नाव वा वा, सुंदर नाव आहे मित्रांनो. मालकाचं पण नाव जे ते तेच बैलाचं पण आहे. आज कसं काय नियोजन दादा?
मलकापूरचा गजा.
मित्रांनो, मलकापूरच्या गजाबरोबर पाळणार आहे विठ्ठल. सुंदर अशी जोडी पाळताना दिसेल. कुठल्या खांदी पळतो दादा विठ्ठल?
दोन्ही.
दोन्ही खांदी. मला वाटतं आपण बोरच्या मैदानात पण एकदा भेटलो होतो.
हो.
बरोबर का?
बरोबर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
रोहित माळी.
गाव कुठलं दादा?
देवळाली बार्शीपाशी.
देवळाली बार्शी पसलं, म्हणजे बऱ्याच लांब आलाय.
हा.
बरं, आणि कोणती कोणती बैल आणली आज?
एकच आणला आपला सर्जा घरचा.
सर्जा आहे का घरचा? कुठल्या खांदी दादा हा?
डाव्या खांदी, उजव्या खांदी पण पळतो.
बरं.
डाव्या खांदी ठाम आहे.
बरं बरं, आज कसं नियोजन आहे?
आज आहे आपल्या जोडदाराचा एक बैल आहे सातारा साईडचा.
बरं बरं, त्याच्याबरोबर पाळणार आहे.
हा.
इकडे एवढे लांब किती वेळा येऊन गेलाय म्हणजे मैदानात का आता? बरं बरंच.
बऱ्याच वेळा आलो, पण इकडे एवढे जास्त लांब आहे आता हे.
हा.
पहिल्यांदाच आलोय.
किती किलोमीटर?
माळशिरस इथवर येऊन जायचो.
बरं बरं, किती किलोमीटर?
200 किलोमीटर आहे.
200 किलोमीटर.
हा.
कधी निघाला होता काय?
रात्री निघालो होतो काल 9-10 वाजता.
बरं बरं, बऱ्याच लांब आल्यात मित्रांनो हे.
हा.
आणि मैदान कसं आहे आता पळायला? बघून बघून आला का?
चांगले फाटे बिटे चांगले आहेत. काय पाऊस झाला तरी काय अडचण नाही.
बरं बरं.
फाटी एक नंबर आहे, मस्त आहे फाटी.
बरं बरं. दुसरी अजून कोणती कोणती बैल आहेत दादा तुमच्याकडे?
बैल अजून आपलं एक सुंदर आदत आहे.
बरं.
आणि अजून एक सरदार म्हणून एक आदत आहे.
आदत म्हणून आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो प्रसिद्ध बैलगाडी मालक पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई यांचा रायफल 8181 सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव काय दादा?
अमित वीर.
बरं, आणि गाव कोणतं?
बोर.
बोर, बोर.
बाडेकर म्हणून.
बरं बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणली दादा?
आज आमचा नांद्या म्हणून आहे.
मित्रांनो, नांद्या आलाय बघा बोरकरांचा. आणि अजून दुसरं कुठला बैल आणलाय?
संग्राम म्हणून आहे, उतराव गाडीची.
सांग. बरं बरं, आणि नांद्याचं कसं काय नियोजन आहे आज?
नांद्याची नेमकं आपली घरचीच गाडी.
घरचीच गाडी. घरचीच गाडी का पळवते दादा?
आता घरची गाडी पळाय काय होतं, पहिले वगैरे आम्ही नवीन याच्यात.
बरं बरं, नवीन. किती दिवसाचा नाद आहे म्हणजे किती दिवस झाले सर?
आम्ही एक 2-3 वर्षाने यामध्ये आहे.
बरं बरं, तरी पण अजून पायऱ्यांना अडचण होती?
हा, होती अडचण.
बरं बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, हा बोरकरांचा संग्राम आहे बघा. आज त्यांची घरचीच गाडी पाळणार आहे. मित्रांनो, बाब्या शेठ पण आला आहे बघा, 9100. दादा नमस्ते. इकडे आले बाई. कसं काय नियोजन आहे आज बाब्याचं दादा?
संभाजीनगरचा पायरा.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरचा आहे. बरं, कोणाबरोबर दिसेल पण?
बुलढाण्याचा बैल आहे.
बरं, पहिल्यांदाच पळतोय का तो? मित्रांनो, पहिल्यांदाच पळणार आहे बाब्या शेठ आहे बघा. बाब्या शेठ स्व मैदानात दाखल झाला आहे. तर शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, चिक्या पण आलाय बघा, मासाळांचा चिक्या आहे. आणि आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राजू शेठ मासाळ. नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, आज बऱ्याच दिवसात दिसताय दादा?
आले बऱ्याच दिवसात.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे चिक्याचं आज?
आज हे आपलं साधं सिंपल.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
काय मला बी नाही सांगता यायची, पोरांनी.
पोरांनी केलं, चिरंजीव नियोजन केलं का? बरं, आज कोण?
सोनूने केलंय.
सोमानी केलं का?
नाही, सोनूने.
सोनूने. बरं बरं, आणि अजून कोणती बैल आणलीत?
एकच आणलाय.
एकच आणलाय. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
भैया नमस्ते, काय चाललंय?
काय नाही, सजवायचं चाललंय.
सजवायचं चाललंय का? बरं बरं, वेगळाच आनंद का बैल सजवायचा मैदानात आल्यानंतर.
मग काय तर, मग काय.
आज कुणाबरोबर दिसेल दादा म्हणले नियोजन?
आज माऊली बरं आहे.
कुठल्या?
सातारचा.
सातारच्या माऊली बरोबर आहे. बरं बरं, पप्पांना सुद्धा पायरा माहित नाही?
<laughs> नाही नाही, पहिलं माहीतच नाही.
तुम्ही सगळे नियोजन करताय.
हा.
बरं बरं, तुम्ही करताय ते चांगलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, गंगोतीचा निशान पण आलाय. मित्रा, नाव काय तुझं? बरं बरं, आज कसं काय निशांचं नियोजन आहे?
मालकासने माहिती.
मालकासनी माहिती का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, प्रेक्षकांना नाव सांगा आपलं दादा.
संजय जमा.
मित्रांनो, संजू भोईत. आज कोणती कोणती बैल आणलीत?
चेतक आणलाय.
मित्रांनो, चेतक आणि निशान. आणि पायरा काय?
पायरा वेगवेगळा आहे.
पैर वेगवेगळे. हा, ते तुमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, मालकांनाच माहिती. कसं कसं नियोजन आहे आज? निशांचं कोणाबरोबर आहे?
निशांत.
पोतेकरचा अर्जुन.
अर्जुन बरोबर आहे. आणि आणि ह्याचं आणि पलीकडच्याचं?
शेंद्रेचा. निशांत. बादल, बाकरवाडीचा बादल.
बाकरवाडीचा. बाकरवाडीचा बादल. बरं, चला दादा, तुम्हाला शुभेच्छा.
हां, thank you.
मित्रांनो, रोहित भेटला आपल्याला आणि वाटेगावचा शंभू पण आलाय बघा मित्रांनो मैदानामध्ये. आज कसं नियोजन आहे?
नियोजन इकडचा खटावचाच बैल आहे.
खटावमधलाच बैल आहे. बरं बरं, बऱ्याच दिवसात ना आला का शंभू?
होय, चालूच आहे.
हां.
आता व्यायामात होता, आज आणलाय.
किती दिवस गॅप दिला?
तरी झालाय की एक 15-20 दिवस घ्या.
15-20 दिवसाचा गॅप होता. बरं, चल रोहित, चल, थोडं शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह, महान भारत केसरीचा मानकरी, हिंद केसरी मथुर सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. मित्रांनो, विठ्ठल नाना सुद्धा मैदानात दाखल झालेत आणि नानांचा तेजा सुद्धा आता मैदानात आलाय. पाहू शकता, तेजाला उतरवायचं काम चालू आहे. नाना नमस्ते.
नमस्ते.
आज काय तेजाचं कसं काय नियोजन आहे नाना?
चांगलं नियोजन आहे.
बरं बरं, कुणाबरोबर दिसेल पळताना?
जुन्या घरच्या बैलाबरोबर पळताना दिसत आहे.
कुठल्या घरच्याच बैलाबरोबर नियोजन करण्यात आले का? बरं बरं, म्हणजे चांगलं नियोजन केलं नानांनी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.